वाटा मिळाला, त्यात मुंडे साहेबांचा मोठा वाटा होता. आणि तीन जून आणि बारा डिसेंबर हे आमच्यासाठी हे महत्त्वाचा दिवस असल्यामुळं मी कुठेही असलो तर तीन जूनला मी नेहमी मुंडे साहेबांना अभिवादन करण्यासाठी परळीला येत असतो, गोपीनाथ गडावर असतो. त्याबद्दल मुंडे साहेब आमचा आदर्श आहे, त्यांच्या विचाराचं आम्ही हे चालण्याचं काम.
उद्या निकाल आहे, उद्याच्या गुलालाच्या अनुषंगाने परत मुंडे साहेबांना कोणती भेट द्यायला येणार आहे त्यात समाधी दर्शन घ्यायला पुन्हा नंतर?
नंतर मी खासदार झाल्यानंतर मी पुन्हा अजून दर्शन घेण्यासाठी मी आणि पंकज ताई दोघे आम्ही इथं ब- ब- गोपीनाथ गडावर येणार आहे.
मात्र तुमच्या ताईंना जातीवादाचं राजकारण विष करून अडचणीत आणायचा प्रयत्न केला गेला होता, तशा पद्धतीने खूप मोठं वातावरण देखील रंगवलं गेलं. नेमकं उद्याचा परिणाम काय येतील, काय वाटतं?
काही नाही, आम्ही जातीवादी नाही, आम्ही सर्व सर्व समाजाला घेऊन चाललेलो आहे आणि उद्या ताईचा विजय आणि माझा विजय ठरलेला आहे.
बरं, एक्झिट पोल संदर्भामध्ये काय सांगा? एक्झिट पोल आले, तुमचा पोल जे आहे ते मागं पिछाडीवर दाखवते, ताई पुढे दाखवते.
एक्झिट पोल काही असू द्या.